नमस्ते मेरे दोस्तो, दिनांक आहे आज 19 आणि वाजले 10 वाजून 53-54 मिनटं. आणि तुम्हाला दाखवतो आपण आपल्या श्रीरामाच्या मूर्तीच्या इथं आलो आहे. आणि आता पाणी तुम्ही बघा, आपल्या उल्हास नदीला पाणी किती आहे. ठीक आहे, जागेवरती बांधलेली आहे आणि उल्हास नदीला तुम्ही पाणी बघू शकता किती वाढलं आहे. खूप उल्हास नदीला पाणी वाढत चाललेलं आहे. हे आपला छोटा ब्रिज
पाणी द्यायचा आला ना सांगतो लाल भाऊ.
आणि ओके मध्ये येतो.
नाही नाही, अजून एक फूटच पाणी पडलं ना, आता पडतो असा तर भरणार 100.
आणि विठ्ठलाची मूर्ती तुम्हाला दाखवतो, दिसते का बघा. हे बघा, विठ्ठलाची मूर्ती इथे आहे.
पात्र वाढवलं नाही तर हा पाणी घुसला असता. पात्र वाढवलं नसतं ना आपण.
पाणी दाखवायचं आहे.
असते लय चिकट आहे.
नमस्कार, बोला, काय बोलता?
Prashant, आपल्यासोबत आता जुळलेत Prashant सर. Prashant सर, तुम्हाला मी विचारू इच्छितो की पावसाचा वेग हा अतिशय प्रमाणात वाढत चालला आहे, तुमची त्यावर काय प्रतिक्रिया आहे?
कुठं? पावसाचा वेग हा खूप जास्त वाढत चालला आहे. आपण बघतोय सकाळी सगळे ट्रेन लोकल बंद, एक्सप्रेस बंद, जेणेकरून मी पण आज गेलो नाही ऑफिसला, मी गेलेलो मुंबईला. तर मी बघितली आज तिकडची परिस्थिती, म्हणजे स्टेशन असे भरले होते गच्च, एवढे गच्च भरले होते की मी ते तुम्हाला दाखवेल, या ब्लॉगमध्ये टाकेल मी, तुम्ही बघा. आणि आता कर्जतची सध्या परिस्थिती बघता तर तुम्ही बघा, उल्हास नदीला इतकं पाणी आलं आहे, तुम्ही बघू शकता हे ब्रिज बघा एकदम हाफ लेवलला बुडत चाललेलं आहे. त्यामुळे सांगता येणार नाही उद्यापर्यंत पाण्याची पातळी किती वाढेल. आणि आता आमचा मित्रपरिवार हा सगळा पूर्ण तुम्ही बघता, बघा मित्रपरिवार, हे आमचे संदेश सर, नमस्कार.
नमस्कार.
सगळे आपले आपण आलोय कर्जतवाल्यांना सांगायला की बाबा तुम्ही घरामध्ये राहा, नीट राहा, सुरक्षित राहा. तुमच्या गाड्या, तुमचे जे काय वस्तू जे असतील घरामधल्या नीट सांभाळून ठेवा. जे बिल्डिंगमध्ये राहतात त्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण जे खाली एकदम तळमजल्यावर राहतात त्यांनी जरा सतर्क राहा, एवढंच सांगू इच्छितो. आणि दुसरी गोष्ट की बाबा उद्या जर पावसाचा असाच इशारा असेल तर तुम्ही कामाला जाऊ नका, घरी.
घुसला असतं, पण त्या पात्र वाढवल्यामुळे, इथे कट्टा बांधल्यामुळे त्यामुळे अजून फरक पडला नाही, तर आता आजची बिकट अवस्था एकदम बिकट असते.
राहुल सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कर्जतच्या नागरिकांना काय इशारा द्याल?
आता सध्या तरी कुणी बाहेर निघू नये, घरात राहून ज्या गाड्या वगैरे असतील रोडवरती वगैरे किंवा बाहेर रावल्या असतील त्या बाजूला नेऊन ज्या सेफ ठिकाणी जिथे चढावाचा भाग असेल त्या ठिकाणी पार्क करून ठेवणे. कारण का आता जर असंच पाऊस पडत राहिला तर नक्कीच रोडवरती पाणी येऊ शकतं आणि गाड्यांचा आणि घराचा जे असतील नॉर्मल जे ग्राउंड फ्लोअरला घरं असतील त्यांचं नुकसान होऊ शकतो.
आणि
या आधीच्या काळात झाला होता.
दुसरा प्रश्न असा की गाड्या कुठल्या कुठल्या भागात पाणी जाण्याची शक्यता आहे, तुम्हाला काय अंदाज?
पाणी बघा, पाणी ते कोतवाल नगरमध्ये येण्याची शक्यता आहे, दहिवलीमध्ये आणि मुद्र्यामध्ये. तर ज्या सध्या तरी सेफची जागा आहे ती कुठे इनिमोंड ललानीच्या साईडची रोड केजीकेसीची, का तर तिथे चढावाचा भाग असल्यामुळे तिथे गाडी पार्क करायला जागा सुद्धा आहे केजीकेसी कॉलेजच्या साईडला, आणि तिकडे किती जरी पाऊस झाला, किती जरी पूर झाला तरी तिकडे पाणी जायची शक्यता नाहीये.
मुबलक जागा पण भरपूर आहे.
नाही.
नक्कीच, धन्यवाद आपल्यासोबत होते.
आणि याआधी आपल्याकडे भरपूर पूर झाला, भरपूर ठिकाणी ठिकाणी पाणी गेलं, पण या श्रीजी औरामध्ये, लालानीमध्ये किंवा SBS मध्ये, म्हणजे तो भाग HP petrol पंपाच्या पुढचा भाग, तिथं चढावाचा भाग असल्यामुळे पाण्याची जायची शक्यता नाही आणि याआधी पण गेला नाही.
तिकडे फ्लॅट घ्या.
नक्कीच, राहुल मसने आपल्या सोबत होते, त्यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं.
Thank you, धन्यवाद.
मार्गदर्शन दिले आणि
आपल्या सोबत आत्ताच आत्ताच जुडले आहेत हवामान खात्याकडून संदेश देशमुख साहेब. संदेश देशमुख साहेब,
देशमुख साहेब.
सर्वांनी सुरक्षित राहा, घरामध्ये सेफ राहा. उद्या सरकारने सर्व लहान मुलांना सुट्टी जाहीर केलेली आहे. सर्वांनी पावसाचा आनंद घ्या. काही अत्यावश्यक सेवा लागली तर आम्ही सतर्क आहोत. आमचा ग्रुप दोस्ती ग्रुप 100% तुमच्यासाठी अवेलेबल असेल. आणि कोणाला पार्किंगसाठी जागा मुबलक नसेल तर आमची एरिया खूप मुबलक अशी जागा आहे. युनिमॉन सोसायटी असो, आमची राहुल मसने साहेबांची श्रीजी आवरा असो, भरपूर असा स्पेस आहे तिथे अवेलेबल. कोणाला जर आवश्यकता भासत असेल तर राहुल मसनेशी कॉन्टॅक्ट करावा.
नक्कीच.
करा करा.
संदेश सर, मला एक प्रश्न विचारू इच्छितो मी की सर्व शाळांना सुट्टी दिली आहे, मात्र कुठल्याही अधिकारी कर्मचारी वर्गाला सुट्टी दिली नाहीये.
हे बघा.
तुम्ही त्याच्यावर काय तुमचं मत मांडाल?
100%. ते बघा, आता पाऊस एवढ्या प्रमाणात वाढत आहे की ट्रेन सुद्धा बंद होण्याची परिस्थिती ऑलरेडी बंद आहेतच.
नाही, बंद आहेत.
म्हणजे ज्या ट्रेन आहेत त्या खूप लेट प्रमाणात चालत आहेत. तरी जे दूरवर मुंबईसारख्या ठिकाणी, समजा पुण्यासारख्या ठिकाणी जॉबला जात आहेत लोक, त्यांच्यासाठी नक्कीच प्रायव्हेट कंपनी असो किंवा गव्हर्नमेंट असो, सुट्टी देणं आवश्यक आहे.
उदाहरणार्थ मी.
सर्वांनी सुरक्षित आणि सेफ प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये राहिलं पाहिजे.
जसं ट्रेन बंद झाल्यानंतर जे एक घरातली व्यक्ती असते, प्रत्येक स्त्री, मुलगा, मुलगी वडिलाची किंवा भावाची वाट पाहत असते घरी, आणि जो माणूस घरी येत नाही त्याला थांबावं लागतो. जो 8चा टायमिंग असतो घरी येण्याचा, तो 10, 11, 12, 2 काय 3 काय, काही काही अशी वेळ येते कधी कधी एक रात्र पण स्टेशनलाच काढावी लागते. त्यावेळी त्याची घरात त्याची स्त्री, बायको असो, आई असो, मुलगी असो, मुलगा असो, वाट पाहत असतो. तर या कंपन्यांनी किंवा कर्मचाऱ्यांचा विचार करायला पाहिजे, वर्करांचा विचार करायला पाहिजे.
अशी पूरजन्य परिस्थिती झाल्यावर सुट्टी दिली पाहिजे.
त्या पूरजन्य परिस्थितीनुसार आपण हे केलं पाहिजे, सुट्टी दिली पाहिजे किंवा काहीतरी वर्क फ्रॉम होम असं काहीतरी हे करायला पाहिजे, त्यातून मार्ग नाही काढायला पाहिजे काहीतरी.
हा, होम दिलं पाहिजे. हा, करायला पाहिजे, जेणेकरून
तुम्ही नका काय सुट्टी देऊ नका काय देऊ, पण वर्क फ्रॉम होम तरी तुम्ही करून द्यायला पाहिजे सर्व.
करून द्यायला पाहिजे.
धन्यवाद.
खूप भयंकर असा पाऊस पडत आहे.
माझं म्हणणं आहे ना, एवढं तुम्ही करताय ना तर मेंटेन पण ठेवलं पाहिजे रे. काय वाटतं?
हा, ती गोष्ट तर बरोबर आहे.